वाचवा!
ए, अरे काय कळतं का तुला? हो, बाजूला.
तुम्ही तो हो बाजूला.
अरे सर ना बाजूला. ए, अरे माणसं येतात, तुला अक्कल आहे का काय?
तुम्हाला अक्कल पाहिजे. घरात घुसताना बाई माणूस असताना तुम्ही कसे काय पैसे मागायला घुसू शकता? वाचवा!
ए, अरे म्हणजे माझेच पैसे मागायचे नाही का?
अरे संदीपच्या घरी कसला आवाज येतोय? नुकसान झालंय बरं का या मशीनने, लय बाजरी पडली खाली.
त्यामुळे तुम्हाला म्हणलं होतं मशीन नका लावू म्हणून.
मग हे उन्हाचं कोण करणार होतं?
हा, लिहून लागत आहे यांना. अरे व्याजाचे पैसे कवा टाकणार?
अहो देतो की सावकार पैसे तुम्हाला.
अहो काय तुमचं लाख रुपये तर मुद्दल होती आणि 10 दिवसासाठी घेतलं होतं आमच्याकडे, आणि झालं किती सांग हिशोब त्यांना.
3 महिने झाले पैसे दिले नाहीत, 90,000 रुपये झाले तुमचे.
अहो मग पिकच नव्हतं, कुठून देणार पैसे? मी तरी देतो तुम्हाला पैसे.
अरे 10 दिवसाच्या ह्याच्यावर पैसे घेतले सावकार देणं.
हे बघ, पिका बिकाचं मला काय माहिती नाही. पैसे नेलते ना तू? हा, हे पिका बिकाच्या भरोशा नेतो का तू? असलं असतंय का? अरे देताना तर मस्त छाती टोकून म्हणतोय असं देईन आणि तसं देईन, आता ही कारण सांगतोय. कवा पैसे देतोय बोल.
अहो देतो ना पैसे तुम्हाला.
अरे काय देतो? हा, एवढी बाजरी झाली, एक काम कर, ही सगळी बाजरी विक आणि माझे पैसे टाक.
अहो झालं तर काय 7-8 गोण्या तेवढं खायलाच लागत ना आम्हाला, आम्ही खाऊ तरी काय मग बाजरी विकल्यावर.
अरे तू तिकडे गु का खाईना, मला काय करायचंय?
मग काय?
माझे पैसे टाक.
अहो असं बोलतात का कुठं?
असं बोलतात का म्हणजे? अरे पैसे घेताना लय गोड वाटतं तुम्हाला, आणि द्यायचे आले सावकार वाईट आहे, सावकार नालायक आहे. अहो सावकार देव माणूस आहे म्हणून मदत करतोय, तुम्ही लाज सोडले का रे? हा
अहो एक काम करा ना मग, 2 रुपये टक्क्याला लावा, तुम्ही एवढी टक्केवारी असते का कुठं लावायची?
हा
एवढे म्हणजे घेताना कळले नाही तो ह्याला.
हा मग हा घेताना तोंड वरून करून बोलला, आता आता जमतंय का?
लय आयटीत बोलत होता घेताना तर.
या बघा, नाही तर सर ना नवरा बायको आमच्या इथं कामाला राहा. हा शेण काढा नाही तर काही करा, माझी रोजंदारी फिटन आणि तुमचे पैसे फिटत्यान ताव फिटत्यान.
हे जमतंय राईट.
हा
अहो देतो तुमचे पैसे, पर तुम्ही डायरेक्ट ह्याच्यावर येताय राव, कसं ते करायचं?
पैसे असते तर आम्ही दिले नसते का हो? आता होऊपर्यंत तर थांबा ना.
बोललीच मधी बोललीच, बाई माणूस मधी बोललेला आपल्याला अजिबात आवडत नाही.
बस सावकार, मी काय म्हणतोय, बाकीच जाऊ द्या तिकडं, हे पैसे कधी देणार आहे ते बघा.
हा ते पैशाचं सांगा.
अहो देतो तुम्हाला पैसे, थांबा 2-4 दिवस.
अरे 2-4 दिवस काय 2-4 दिवस तुझा म्हणजे ना फार लाज आबरू सोडली बा तू. हा अरे तुला नाही निदान घरच्यांना तरी आहे का नाही? हा ए सांग की नवऱ्याला तुझ्या.
आता ते सांगतात ना, आमच्याकडे असते तर आम्ही लगेच देऊन टाकू. थोडे दिवस थांबा, मग सगळे पैसे मिटून टाकू तुमचे.
आईला हे चांगलं कैचित पकडलं झाले राव आम्हाला, काय करावं तेच का ना.
बायको म्हणलंय तोऱ्यात बोलत.
हा पैसे तर नाही खिशात आणि रुबाबी एवढा तुमचा.
अहो नाही रे बाबा आमचा काय, देतो तुम्हाला पैसे, 2-4 दिवस थांबा, करतो काहीतरी.
3 दिवसात पैसे नाही ना दिले तुला घरात घुसून हाणीन.
हे बघ, 3 दिवसात जर माझे पैसे नाही आले तुझ्या घरात घुसून पैसे घेईन, घरातली भांडी कुंडी वाढून देईन, पार पत्र काढून देईन आणि तू तुझ्या किडण्या काढून देईन.
सगळं घेऊन जाऊ.
आणि या बघा या बघा या बघा, हे काय? अरे बायकोच्या गळ्यात सोनं घालायला पैसे आहेत तुला, पण आमचे द्यायला नाहीत. हा,
अहो देतो सावकार तुमचे पैसे.
अरे काय देतो काय? घरी बायकांना सोनं करताय तुम्ही, पण सावकार हा हाय का हातात काय हाय? अरे एक एक अंगठ्या असल्या लोकांमुळे काय लागल्या.
काय तर मग आता
हा
अहो खोटं घालतंय बघितलं, ती पण खोटंच तिच्या गाड्यात.
चमकाय तर लागलं एवढं.
अरे वावरात पडलं तर हातात शोधन, खोट आहे काय? हा जाऊ दे मरू दे.
हा
अरे ज्यांनी लाजच सोडल्या त्यांना बोलून काय उपयोग आहे? 3 दिवस, 3 दिवसात पैसे नाही आले ना त्या घरात घुसून गोंधळ घालीन. किती आराडला वाराडला तुला ठोकीन, सावकार म्हणतात मला. आणि बाई माणूस मधी नवय बोललं बाई, हा परत सांगून ठेवतोय.
चला सावकार, चला.
चला पुढे डेंगळे.
अहो कसलं बोलून गेल्या हाताडा तडा.
काय आता पैसे घेतले म्हणलं काय आता बोलणार नाही तर काय. आता गायांसाठी घेतलं ते काय, मी ते काय उळवाय घेतले पैसे तेव्हा.
काय पण आता कसे द्यायचे ह्या माणसाला पैसे? नाही दिले तर बघितलं का धमकी देऊन गेलाय.
करतो काय तरी आता पैशाचं काय करू मी तरी नुसतं असं
करा मग आता काहीतरी आणि करा एवढं सगळं आता कामाचं, ह्याच्यात पण नुकसानच आहे.
करतो. चल घरी बघू.
मी तरी कशाला करू मग एकटी.
संदीपराव, अ संदीप
काय हो ते नाहीत घरात, ते बाहेर गेलेत.
कुठे? घरात नाही?
नाही
3 दिवसांनी म्हणलं होतं नाही येतोय मी, पैसे टाक म्हणा आमचे.
अहो तुमच्या पैशाची सोय लावायला गेलेत.
लावला थोका तुम्हाला, असे थुका लावते तुम्हाला सावकार.
नाही नाही, तुका लावला म्हणजे सावकार साधा वाटला काय तुला?
मग काय साधा म्हणतो थुका लावला ते ना,
अरे 3 दिवस नाही पैसे दिले म्हणलं ना त्याला, घरातल्या वस्तू उचलून नेईन.
उचला मग.
उचला म्हणजे भीतोय काय मी? तू काय साधा समजला काय मला? आता आतमध्ये जातो आणि एखादी चांगली मौल्यवान वस्तू उचलून आणतो.
अहो पण आतमध्ये काहीच नाही, एक पण वस्तू नाहीये आणि तुमचेच पैसे द्यायला गेलेत ना ते. थांबा ना, येतील ना पैसे घेऊन.
अरे काय खोटं बोलताय तुम्ही, किती दिवस झाले असा थुका लावताय मला. हा वस्तू नाही कशा आत गेल्या बरोबर दिसते नाही का रे?
अहो मी सांगते ना, पण ते येतीलच ना, पण ते देतील पैसे.
सापडन काय ना काय सावकार.
वस्तूंचं काय आलं आता, घरात काहीच नाही ना.
काय नाही कसं मी बघतो ना
अहो पण तुम्ही असं डायरेक्ट कसे घरात घुसू शकता?
डायरेक्ट कसं. हा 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 सेंट माराय पैसे आहेत तुम्हाला, हे काय सेंटच्या बाटल्या. आणि मोबाईल असलं सफरचंदावाला मोबाईल का?
तुम्ही खूप महागात पडे ना तुम्हाला ही गोष्ट, तुम्ही खूप वेगळं करताय आता.
काय करणार रे?
मग कुणी घरात नसताना, बाई माणूस एकटा असताना घरात कसं काय घुसू शकता तुम्ही? आ
माझे पैसे घ्यायला आलोय मी.
पैसे घ्यायला अशी पद्धत आहे का तुमची पैसे घ्यायला?
मग कशी पद्धत आहे? काय करणार आहे तू? हा तुझ्या नवऱ्याला तर कळत नाही पैसे द्यायचं, मी उचलूनच नेणार आहे घरातलं काहीतरी.
तुम्ही पण, मी पण बघते तुम्ही कसा हात लावता कशाला.
हा नाही तुझ्या नवऱ्याचं तंगड तोडलं ना मग बघ.
तुम्ही माझ्या नवऱ्याचं तंगडं मोडणार? बघतेच तुमच्याकडे, थांबा.
हा काय बघती? हा सावकाराच्या अंगाला हात लावायची हिंमत आहे का कोणाची? हा हिला नाही धरून टी असला ना तुझ्या नवऱ्याला मग कळन तुला.
मी पण बघा आता काय करते. नाही गावात ओरड ओरड सांगितलं ना तुम्ही, माझी इज्जत तुटली तिथून पुढं.
काय करते तू? हा इज्जत कुठली म्हणजे तुला काय केलंय मी?
हा मग हो मग बघायचं का तुम्ही काय केले? माझ्या नवऱ्याचं तंगडं मॉडेल लागला ना, मग मी काय म्हणते, वाचवा वाचवा.
मी काय केलंय बाई? ओरडते कशाला?
हे काय तुम्ही माझी इज्जत लुटायला आले ना घरात? मग आता मी काय करते, वाचवा.
ए काय कळतंय का तुला? हो बाजूला.
तुम्ही तो हो बाजूला.
अरे सर ना बाजूला. ए माणसं येत तुला अक्कल आहे का काय?
तुम्हाला अक्कल पाहिजे, घरात घुसताना बाई माणूस असताना तुम्ही कसे काय पैसे मागायला घुसू शकता? वाचवा
ए म्हणजे माझेच पैसे मागायचे नाही का?
अरे संदीपच्या घरी कसला आवाज येतोय?
वाचवा.
ए अक्कल आहे का? हो बाजूला समजून.
हो बाजूला तू.
अरे तुला सर ना आहे दारूगड माणसं आहे, तुला अक्कल आहे का?
हा तुम्हाला कळायला पाहिजे, घरात घुसताना हा विचार ना आधी करायला पाहिजे होता. वाचवा.
ओ काय काय झालं? ए सर बाजूला मला जाऊ दे सर तू सर.
तू कसं जातो मी पण बघते जाता. वाचवा. या माणसाने माझी इज्जत लुटली.
ए
वाचवा.
अरे सावकार काय येडबीड झालंय गावामध्ये, काय करायला लागले काय माहिती. शेजार पाजारचे काय म्हणते, पैशा पाय सावकारांना हातपार करायला लागले काय बाबा. मारबीर बसवायचं आपल्याला, जातो मी निघून येतो.
कसला आवाज आलाय?
आवाज येतोय, लय आवाज आला बेकार घरात.
चल बरं.
अयो
संदीप, अय संदीप,
वाचवा ताई, वाचवा.
कोण आहे ग बाई? अगं बाई, ताईला काय
संदीप,
ए दारुगड,
होतंय?
आता बघ तुझी कशी जिरवते. बाई माणूस घरात एकटा असताना घरात घुसतो ना, तू बघस तू आता. वाचवा.
अयो, काय झालं गं बाई ताई?
सावकार
अगो
काय? हा
मी काय नाही केलं.
लेकरू रडतंय.
काय नाही केलं मग काय केलं हे?
अहो ती
ए, तू असतो ना यांच्या बरं. ही काय
ए यार सांग ना त्यांना खरं काय ते.
बोल ना खरं, काय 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 केलंय
अहो माझ्या नवऱ्याकडून पैसे घेतले, ते नाही येत घरी, तर बघा घरात घुसून काही पण माझ्या अंगावर हात टाकायला लागले.
सावकार
समजत नाही का? हा पैसा पाय. पोलीस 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 स्टेशनला फोन.
पैसे बोला तुम्ही भाऊजी,
ए पोलीस लोक, पोलीस लोक,
पोलीस नको, खरं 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 कळ ना.
हा, बोलवा बोलवा बोलवा.
पोलीस एखाद्या अशी
पोलीस नको, ठेवून द्या फोन.
पैशासाठी तुम्ही काय बायांवर हात घालणार का आता?
अहो तिनेच माझे हात टाकले, मी नाही टाकले तिच्या.
हा
काय खोटं बोलतो रे तू?
अरे एवढा अन्याय पैशासाठी.
आजी अहो
हा लेकरू रडत आहे माझं किती.
तुमची शपथ मी काय नाही केलेलं.
किती खोटं बोलते हा माणूस, यानेच माझ्या अंगावर हात टाकला आहे, बघा किती लागलंय मला.
हा लाज नाही का? होय?
इतका अत्याचार करतो.
पैशासाठी?
मुर्दा बसवला या सावकाराचा, लाज तरी वाटलं पाहिजे कुशाल काय ना हात घालितो.
आता तूच सांग काय करायचं, काय करायचं?
सावकार म्हणल्यावर असं असतं का?
हा, किती पैसे आहेत तुझे? पैसे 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 करतो होय.
मला पैसे नको, काय नको, मी जातो इथनं.
जातो. हिचं काय करायचं मला आता?
इज्जत खाऊन आता आता एवढा अन्याय करून.
वारला काय?
अहो पैसे तर पैसे, वरून माझ्या इज्जतीवर पण हात टाकला.
ही अपेक्षा नव्हती राव तुमच्या.
पैसे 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 का? किती किती पैसे येतात?
पैसे काय नको, पैसे नको मला.
मग आता हिचं काय करायचं यांचं? हा, हिच्या नवऱ्याला कळलं तर काय करायचं? काय बोबाट होईन येऊ?
आणि गावात कळलं तर राहील का त्या बाईला जगाला काही?
अशा बायांवर नजर टाकता जर कळलं ना तुला गावात हाकलून देतील. हा,
मी 2 लाख रुपये देतो, मी 2 लाख देतो.
2 लाख तुम्ही तिची इज्जत काढीत आहे का? 2 लाख.
ही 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 जर बनली इथंच विषय सोडायचा तर जमन काही ही म्हणते तसं.
काय करणार आता? त्यांनी नालायकपणा केला म्हणून आपण पण करायचा का?
ताई 2 लाख देतो ताई, असं नका करू.
इथंच विषय सोडायचा, बोबाटा होऊन द्यायचं नाही, तुम्ही सांगू नका कोणाला.
आता आम्ही कशाला काय सांगू बाई, हे सावकारच बघा फक्त.
कारण याची इज्जत गेली, याचं ही नाही शान, पण हिचं असं काय होईल पुढं? हा,
2 लाख, 2 लाख 2 दिवसात आणून देतो 2 लाख.
ही जर कळलं ना पोलीस स्टेशन मध्ये जाईन आणि नाही गुढीत ऐकलं तर पलटी हाणली तर मग बघायचं.
नाही पलटी नाही, आता एवढं उलट पालट झालो मी.
परत तू पण तू दिसतो त्याच्यावरच असतो तू.
चला सावकार.
ह्याला हाताखालून काढा ह्याला बी.
तुझ्यामुळं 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 ग बसलो नाही तर कसं आहे, त्याला नाही इज्जत पण आपल्याला आहे ना.
जाऊ द्या ताई.
अहो बघा किती लागलंय मला.
एक काम एक मायाभर चला, मी दवाखान्यात नेतो तुम्हाला, तुम्ही आपलं घर लावा. चल.